गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. रात्री आलो घरी, तुम्ही तर बघितला रात्रीचा व्हिडिओ छान असा. आणि आज झाडं खूप सुकलेत. काय चाललंय? अरे चेष्टा आहे का त्या कॅमेराची? अगं चेव्या तर आंघोळ पण नाही केली, काय पोच देत बसली तिथं? हो का पोच देती बघितलं का मोबाईल हातात.
द्या ना, तुझं काढतो मी.
तो हो बघितलं का काय थेर चालले ती, मला काय कळा नाही त्यांची.
माझं नको काढाय, मी माझं मी काढतो.
नकोच गेलं. अगं चिव्या पडशील, इतकी वाकली या.
बाबा थांबतो, थंबनेललाच काढू फोटो.
नको माझा डोक्याला तेल लाव. हो का? अशी नुसती येडागत करते ती. सगळी जागा एका जाग्यावर जमात गोळा झाली ती. बघू माझा फोटो काढलाय त्याने. हा मग चिकनी दिसते. पापा खवाळते ती कॅमेरा पापा कशी दी.
जाग्या माझा तर एकदा सुद्धा नाही काढला.
हो आजीचा काढ की एक.
हा, माझा एकदा सुद्धा नाही काढला.
अगं तिथं वहिनीचा फोन पुढची.
अण्णा,
अण्णा आजीचा फोटो काढ.
का रे, माझा एकदा सुद्धा फोटो काढला नाही त्या कॅमेऱ्यानं, का रे?
ए आजीचा फोटो काढ, नीट काढ नीट. आजी हसते का तरी बघितलं का? हा
दात दिसते की माझं.
दात तर दिसलं पाहिजे.
थांब गणू.
थांबाई गणू, आजीचा फोटो काढू द्या, काढ लवकर. हा निघला का?
मला ती चपाती जळून नाही तो कसला.
बघितलं का पोर आजी लय तर राही नसते उग.
आणि आता ते कुठे ठेवायचा?
त्यातच ठेवायचा,
ते आता मोबाईल मध्ये घ्यायचा.
त्यात धुवून आणायचं की.
होय.
हा तरच मस्तपैकी ढोबळी मिरची केली आणि चपात्या झाल्यात एकंदरीत.
हा, योगा असली केली मी असली.
हो का?
म्हणलं रेसमा काय येडी वाकडी करीन, आपलं चांगलं करावं, पोरं खायचे.
नाही नाही, त्यांना त्यांना म्हणलं माझ्या हाताची नको, तुमच्याच हाताची करा, कशाला उगाच.
पोरं खायचे ती चांगलं चुंगलं खाते म्हणलं वाईट नसतं बघ.
कराट केली, डाळणीत झाली, शेंगदाणाच उलस टाकलं, लय असतं.
हा, मग काय तर.
आके दीदीला त्या हे कर पाणी दे आणि मग सगळी तुम्ही पुरी जेवा,
हा, गरम गरम खावा.
गरम गरम खावा. तर माझं लय बाहेरचं काम चाललंय, पण व्हिडिओ काढायचा होता म्हणून आणि आली.
चपात्या केल्या.
पोरांची लय ढिगारा चालला होता.
बाहेरचं काम महत्वाचं का हिडिओ महत्वाचा?
का व्हिडिओ पण महत्वाचं, काम पण महत्वाचं.
हा, मग काम हिरबळ आहे ना. हा,
गुरांना खाया टाकायचे आणि चालले
टाकायचं करायचं हिरबळ आपलं रुपया महिना ना दमाने का व्हायना, आहे का नाही?
दमाने. कसं आता येळभर काम चालणार कसं आता वरिषा जवळ आलं त्यामुळे एक एक करावं लागणार आहे. आता लय राडा आवरायचा आहे सगळा,
मग काय तर करायचं हळूहळू, काय करते.
एक एक एक. आता करायचं उद्यापासून भांडी आधा आधा हरभरा भरून आणायचं, परत ते नीट करायचं, उपनायचं आधी.
हा, करायचं एक एक, ते नीट करायच्यात अजून.
नाहीत का केलं?
आग बाय, मला का नीट करायचं झालं का मला?
बरं आज नीट करू सगळं आणि मग उद्या भांडाय देऊ.
हा,
आली लाईट तो का, लाईट आली, मोटर हे चालू करायची, खूप काम आहे.
आले का?
धुणं धुवायला चालले मी, धुणं पण
काय नाही, मला जाता आणून दे नंदाबाईचं.
आणू, जाऊन आणू जात घरीच भरडू जाते.
गाडीचा फोटो काढतोय. पोरं पण अशी विचित्र का नाही हो का. इकडं गाडी आहे, या गाडीचा फोटो काढतात. त्या गाडीवर तरी बस की तू. होय र, गाडी बसून काढ.
नाही नको.
हा
दाखव.
तिची आंघोळ झाल्या बा, तू कर आंघोळ. छान असं वातावरण झालंय. आणि तुम्ही म्हणसान काय चाललंय, तर आत्या म्हणल्या मी कृती चपात्या लाटती, मिरची तर केली होती मी. आणि पाण्याचा हंडा विहिरीहून आणावं लागतो स्वयंपाकाला. पाण्याचा हंडा हे आणला, गुरांचं सगळं आवरलं तरी त्यांना खायला टाकायचं राहिलं. ती बघतात अशी छोटी छोटी कोंबडीची पिल्लं निघली होती, त्यांना पण खायला टाकलं बारकी. हो का, देशी देशी कोंबड्याची पिल्लं आहे ती. आणि धुणं आताचे पोरं असं ही म्हणल्यानंतर कपडे खूप आहेत, तर कपडे धुवायला पण 1-2 तास लागेल मला एवढे सगळे. तर म्हणलं कपडे धुवून घ्यावं, तर आत्या करा चपात्या. तर पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला सांगा एक व्हिडिओ, आणि छान काहीतरी कमेंट करा आणि लाईक पण करत जात जा. आणि तुम्ही म्हणता सगळेजण म्हणतात रविभाऊ कुठे गेले, रविभाऊ काय घरी नाही तर रविभाऊ आणि एक 8 दिवस काय घरी गावायचं नाही तर नंतर नाहीत घरी. मग लाईट आली आत्ताशी. बाय बाय सगळ्यांना.